बाळा, आज तुझे डोळे ओले आहेत आणि मन प्रचंड जड झाले आहे. ज्याच्यावर तू स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला, ज्याला तू आपले मानले, त्यानेच तुझा विश्वासघात केला ना. तुला आज असं वाटतंय की तुझ्या प्रामाणिकपणाची तुलाही कसली शिक्षा मिळाली. ज्याच्यासाठी तू रक्ताचं पाणी केलं, ज्याच्यासाठी तू स्वतःच्या सुखाचा त्याग केला, त्यानेच तुला अशा वळणावर आणून सोडलं जिथे तुला आता समोर फक्त अंधार दिसतोय. तुला वाटतंय की आता सर्व काही संपलं. पण थांब, श्वास घे, तुझे डोळे पुस आणि माझे हे शब्द नीट ऐक. ज्याचं अंतःकरण पवित्र असतं त्याच्याच वाट्याला अशा कठीण परीक्षा येतात. ज्याने तुला फसवले त्याने तुला नाही तर स्वतःच्या नशिबाला फसवले आहे. आज तू रडतोस कारण तू तुझे काहीतरी हरवले आहेस, पण तो उद्या रडेल कारण त्याने तुझ्यासारखा हिरा गमावला आहे. आज मी तुला सांगायला आलोय की पुढे तुझ्यासोबत नक्की काय होणार आहे. अरे वेड्या, तू आज ज्याला स्वतःचा पराभव मानतोयस तो तर तुझ्या विजयाचा पहिला टप्पा आहे. विश्वासघात झाला म्हणजे जीवन संपलं असं नसतं, तर एका नवीन आणख्या अध्यायाची ती सुरुवात असते. तू म्हणतोस, स्वामी, मी त्याचं काय वाईट केलं होतं? बाळा, तू त्याचं काहीच वाईट केलं नव्हतं आणि तेच तुझं सर्वात मोठं पुण्य आहे. फसवणारा नेहमी लहान होतो आणि जो सोसूनही शांत राहतो तो माझ्या नजरेत सर्वात मोठा होतो. तू आज ज्या वेदनेतून जातोयस त्या वेदनेतून मी तुला तावून सुलाखून बाहेर काढणार आहे. ज्याने तुझा विश्वास तोडला त्याला वाटतंय की तो जिंकला. त्याला वाटतंय की तुला फसवून त्याने खूप मोठी प्रगती केली. पण त्याला माहीत नाही की कर्माचा हिशोब साक्षात काळ लिहित असतो. निसर्ग कोणाचेच देणे ठेवत नाही. त्याने तुझ्या विश्वासाचा घात केला, हे त्याचं कर्म होतं, पण त्या भीषण संकटातही स्वामींचे पाय धरून राहणे हे तुझे कर्म आहे. काळ अशा वळणावर नेऊन उभा करेल जिथे त्याला तुझ्या अस्तित्वाची खरी किंमत कळेल. पण तेव्हा तू त्याच्या खूप पुढे गेलेला असशील. पुढे तुझ्या आयुष्यात असा काळ येईल जिथे तुला फसवणारे लोक तुझ्या यशाकडे पाहून खजील होतील. तू आज रडतोस म्हणून खचू नकोस, कारण हा रडण्याचा काळ फार थोडा आहे. तुझ्या डोळ्यांतील प्रत्येक थेंबाचा हिशोब मी व्याजासहित पूर्ण करणार आहे. तुला वाटतंय तो माणूस सुखात आहे. नाही. वरून दिसणारं सुख हे केवळ एक आभास आहे.
ज्याने दुसऱ्याच्या विश्वासाचा पाया उखडला आहे, त्याचं सुख कधीच टिकणार नाही. मी तुझ्या आयुष्यातून अशा लोकांना मुद्दाम दूर करतो जे तुझ्या भविष्यासाठी घातक असतात. तुला वाटतंय विश्वासघात झाला, पण मी तुला एका मोठ्या संकटातून वाचवलं आहे. जर तो माणूस तुझ्या आयुष्यात तसाच राहिला असता, तर त्याने तुझे अजून मोठे नुकसान केले असते. मी एक दरवाजा बंद केला कारण मला तुझ्यासाठी प्रगतीचे 10 नवीन दरवाजे उघडायचे आहेत. पुढे तुझ्या आयुष्यात अशा संधी येतील ज्याची तू कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हतीस. आता खचून जाऊ नकोस. उठ, तुझे तोंड धू आणि पुन्हा एकदा माझ्या समोर उभा राहा. जोपर्यंत तुझा हात माझ्या हातात आहे, तोपर्यंत जगातील कोणतीही शक्ती तुला कायमचं संपवू शकणार नाही. तुझे अडकलेले पैसे, तुझे गेलेले नाव आणि तुझा हिरावलेला सन्मान मी तुला नक्की परत मिळवून देईन. फक्त तू तुझा आळस झटक आणि पुन्हा कर्माला लाग. विश्वासघात झाला म्हणजे सर्व संपले असे नाही, तर एका खोट्या माणसाची साथ संपली आणि स्वामींची साथ सुरू झाली असा याचा अर्थ आहे. बाळा, तू स्वतःला दोष देणं थांबव. मी त्याच्यावर विश्वास का ठेवला असं म्हणून स्वतःला त्रास देऊ नकोस. विश्वास ठेवणं हा तुझा स्वभाव आहे आणि तो चांगलाच आहे. विश्वास तोडणं हे त्याचं पाप आहे. तू तुझ्या चांगुलपणाची शिक्षा स्वतःला का देतोस? पुढे तुझ्या आयुष्यात अशा व्यक्तींची भेट होईल ज्यांच्यामुळे तुला पुन्हा माणसांवर विश्वास ठेवायला बळ मिळेल. मी तुझ्या आयुष्यातील सर्व खोट्या सावल्या दूर केल्या आहेत. आता तुझा मार्ग मोकळा आहे. तू आता एकटा नाहीस, तर तुझ्यासोबत माझी संपूर्ण शक्ती आहे. पुढे तुझ्यासोबत जे घडणार आहे ते पाहून तुझे शत्रू सुद्धा चकित होतील. तू जो संयम आज दाखवतोयस त्या संयमाचं फळ खूप गोड असेल. लोक तुझी निंदा करतील, लोक तुला वेड म्हणतील, पण तू फक्त माझ्याकडे बघ. नामस्मरण हे तुझ्या जखमेवरची फुंकर आहे. जेव्हा जेव्हा तुला त्या विश्वासघाताची आठवण येईल आणि तुझं मन तळमळेल, तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार कर. हा मंत्र तुझ्या मनातील ती आग शांत करेल. तुला कोणाशीही भांडायला जायची गरज नाही, कोणालाही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. तुझे यश हेच तुझे सर्वात मोठे उत्तर असेल. तुझ्या शत्रूला वाटलं होतं की तुला फसवून तो तुला रस्त्यावर आणेल, पण त्याला माहीत नाही की तू स्वामींच्या सावलीत बसला आहेस. पुढे तुझ्या आयुष्यात असा सूर्योदय होईल जिथे तुझे प्रगतीचे चक्र वेगाने फिरू लागेल. तुला दिलेला प्रत्येक त्रास, तुला दिलेलं प्रत्येक दुःख हे तुझ्या यशाच्या इमारतीचा एक एक दगड ठरेल.
तू फक्त तुझे चारित्र्य आणि तुझी नीती जप. जो नीतीने चालतो त्याचा रक्षणकर्ता मी स्वतः असतो. बाळा, तू विचार करतोयस ना की त्या माणसाने तुझं इतकं नुकसान केलं तरी तो अजूनही सुखात कसा? तुला वाटतंय की देव फक्त चांगल्या लोकांचीच परीक्षा घेतो का? पण नीट ऐक, ज्याला मी खूप उंचीवर न्यायचं ठरवतो त्यालाच मी सर्वात कठीण परीक्षेतून नेतो. त्या माणसाचं सुख हे वाळूवरच्या घरासारखं आहे, जे एका लाटेत वाहून जाणार आहे. पण तुझा पाया मी दुःखाच्या आगीत भाजून पक्का केला आहे, जो कधीच ढासळणार नाही. पुढे तुझ्या आयुष्यात असा काळ येईल जेव्हा तुला तुझा स्वतःचा अभिमान वाटेल. तू आज ज्या संकटासाठी रडतोयस त्याच संकटाकडे पाहून उद्या तू हसशील आणि म्हणशील, स्वामी, तुम्ही तो विश्वासघात घडवला, म्हणूनच आज मी इथवर पोहोचलो. तुला माहीत आहे का, विश्वासाचा घात झाल्यानंतर माणसाची खरी शक्ती जागी होते. जोपर्यंत तुला फसवले गेले नव्हते तोपर्यंत तू इतरांच्या आधारावर जगत होतास. पण आता तू स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकला आहेस. पुढे तुझ्या आयुष्यात अशा संधी येतील जिथे तुला कोणाच्याही मदतीची गरज लागणार नाही. तू स्वतःच इतका समर्थ होशील की लोक तुझ्याकडे मदतीसाठी येतील. ज्या हाताने तुला आज फसवले आहे तेच हात उद्या तुझ्यासमोर मदतीसाठी पसरलेले असतील. पण तेव्हा तू द्वेष करू नकोस, कारण तू स्वामींचा भक्त आहेस. तुझे मोठेपण यातच आहे की तू त्या जखमा विसरून यशाच्या शिखराकडे पाहावे. आता तू तुझं मन शांत कर. तू जितका जास्त त्या फसवणुकीचा विचार करशील तितका तू स्वतःला कमकुवत बनवशील. पुढे तुझ्या आयुष्यात काय होणार आहे याचं चित्र मी तुला आजच दाखवतो. तुझे अडकलेले व्यवहार आता सुरळीत होऊ लागतील. नवीन आणि प्रामाणिक माणसे तुझ्या आयुष्यात प्रवेश करतील. तुझी जी इज्जत त्या एका माणसाने धुळीला मिळवण्याचा प्रयत्न केला तीच इज्जत मी तुला समाजात पुन्हा मिळवून देईन. फक्त तू स्वतःवरचा विश्वास गमावू नकोस. तू जर स्वतःवरचा विश्वास गमावलास तर जगातील कोणतीही शक्ती तुला वाचवू शकणार नाही. पण जर तू माझ्यावर आणि स्वतःवर विश्वास ठेवलास तर मी तुझ्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवेन. बाळा, विश्वासघाताचा हा धक्का म्हणजे तुझा अंत नाही, तर तुझ्या अंतर्मनातील शक्तीला दिलेली एक हाक आहे. तू आजवर खूप भोळा राहिलास, प्रत्येकावर डोळे मिटून विश्वास ठेवला. पण आता तुला डोळस व्हायचे आहे. पुढे तुझ्या आयुष्यात तू प्रत्येक पाऊल जपून टाकशील आणि तीच तुझी खरी प्रगती असेल. मी तुला व्यवहाराचं ज्ञान दिलं आहे, माणसांची पारख करायला शिकवलं आहे.
ही किंमत मोठी आहे, पण यातून जे शिक्षण तुला मिळालं आहे ते कोणत्याच शाळेत मिळालं नसतं. पुढचा काळ तुझ्यासाठी यशाचा आहे. तुझे आर्थिक स्रोत वाढू लागतील. तुला नवीन कामाच्या संधी मिळतील ज्यातून तुला अमाप धनलाभ होईल. पण या यशाच्या धुंदीत तू देवाला विसरू नकोस. नम्र राहा, कारण नम्रता हेच ख्या भक्ताचे लक्षण आहे. ज्यांनी तुला संकटात साथ दिली त्यांना कधीच विसरू नकोस. आणि ज्यांनी तुला फसवले त्यांना क्षमा करून मनातून मुक्त कर. जोपर्यंत तू त्यांना मनात धरून ठेवशील तोपर्यंत तू प्रगती करू शकणार नाहीस. क्षमा करणे म्हणजे त्यांचे अपराध विसरणे नाही, तर स्वतःला त्या आठवणींच्या तुरुंगातून मुक्त करणे होय. आजपासून तू रोज सकाळी उठल्यावर एक गोष्ट स्वतःला सांगायची, माझ्या पाठीशी माझे स्वामी समर्थ आहेत, माझा कोणीही काहीच बिघडवू शकत नाही. हा विचार तुझ्यामध्ये इतकी सकारात्मक ऊर्जा भरेल की तू अवघड डोंगरही सहज पार करशील. पुढे तुझ्या आयुष्यात फक्त प्रकाशच प्रकाश आहे. तुझ्या घरातील कटकटी संपतील, तुझ्या कामात येणारे अडथळे दूर होतील. तुझा जो वेळ त्या जुन्या आठवणीत वाया जात होता तो आता नवीन निर्मितीसाठी खर्च होईल. तू आता एकटा नाहीस, तर तुझ्यासोबत अनंत कोटी ब्रह्मांड नायक उभे आहेत. ज्या क्षणी तू हा विचार पूर्णपणे स्वीकारशील त्याच क्षणी तुझ्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. विश्वासघात करणाऱ्याला त्याची शिक्षा काळ देईलच, तू का त्याची काळजी करतोस? तू फक्त तुझ्या कर्माचा धनी हो. पुढे तुझ्या आयुष्यात इतका आनंद येईल की तुला मागचं दुःख आठवायला सुद्धा वेळ मिळणार नाही. हे माझे तुला वचन आहे. बाळा, तू आता या प्रवासाच्या अशा टप्प्यावर आहेस जिथे तुला जुन्या जखमा विसरून एका नवीन आयुष्याची पायाभरणी करायची आहे. विश्वासघात झाला, मन तुटलं, स्वप्न विखुरली गेली. हे सगळं खरं आहे. पण तुला माहितीये का, तुटलेल्या काचेतूनच प्रकाशाचं खरं परावर्तन होतं. पुढे तुझ्या आयुष्यात जे बदल होणार आहे ते पाहून तुला आश्चर्य वाटेल. तू आजवर ज्या गोष्टींसाठी लोकांसमोर हात पसरले होतेस, आता लोक तुझ्याकडे त्या गोष्टींसाठी येतील. मी तुला याचक नाही, तर दाता बनवणार आहे. पण त्यासाठी तुला तुझ्या मनातील तो कडू आठवणींचा विषारी प्याला रिकामा करावा लागेल. पुढे तुझ्यासोबत काय होणार आहे हे आता नीट ऐक. तुझ्या प्रगतीचा जो वेग त्या विश्वासघातामुळे मंदावला होता तो आता 10 पट वाढणार आहे.
तुझ्या कामात आता अशी एक दैवी शक्ती काम करेल जी तुला कमी श्रमात जास्त यश मिळवून देईल. ज्यांनी तुला हेटाळलं, ज्यांनी तुझी थट्टा केली, त्यांना तू न बोलता तुझ्या यशाने उत्तर देणार आहेस. पुढे तुझ्या आयुष्यात असे क्षण येतील जेव्हा तुला जाणवेल की तुला फसवणारा माणूस आज जिथे आहे तिथेच थांबला आहे, पण तू मात्र यशाची अनेक शिखरे सर केली आहे. हीच खरी स्वामींची न्यायपद्धती आहे. तुला आता कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. तुझा आर्थिक मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. तू जो प्रामाणिकपणा आजवर जपला आहेस त्याची फळं आता तुझ्या पदरात पडायला सुरुवात होईल. तुझ्या कुटुंबात, तुझ्या मुलाबाळांच्या आयुष्यात असे शुभ प्रसंग येतील की तुला मागील सर्व दुःख छोटी वाटू लागतील. मी तुला फक्त पैसाच नाही, तर त्यासोबत मानसिक समाधान आणि निरोगी आयुष्यसुद्धा देणार आहे. कारण पैशाने माणूस श्रीमंत होतो, पण समाधानाने माणूस सुखी होतो. आणि मला तुला जगातील सर्वात सुखी माणूस बनवायचे आहे. आता तू स्वतःला एक वचन दे, तू पुन्हा कधीही त्या व्यक्तीचा विचार करून स्वतःचा वेळ आणि ऊर्जा वाया घालवणार नाहीस. त्याने जे केलं तो त्याचा स्वभाव होता. तू जे सहन केलं आणि पुढे निघाला, हा तुझा संस्कार आहे. पुढे तुझ्या आयुष्यात अनेक नवीन माणसे येतील. काही तुला शिकवण्यासाठी येतील, तर काही तुला साथ देण्यासाठी. पण आता तुझ्याकडे माणसांची पारख करण्याची एक दिव्य दृष्टी आहे. आता तुला कोणीही सहजासहजी फसवू शकणार नाही. हा अनुभव म्हणजे तुला मिळालेली एक मोठी गुरुकिल्ली आहे, जी तुझ्या आयुष्यातील यशाची सर्व कुलपे उघडेल. लक्षात ठेव, तू स्वामींचा अंश आहेस. तुझा जन्म काहीतरी भव्य दिव्य करण्यासाठी झाला आहे. एका छोट्याशा फसवणुकीमुळे तू तुझी झेप का थांबवतोयस? पुढे तुझ्या सोबत जे घडणार आहे ते पाहून जगाला कळेल की स्वामींच्या भक्ताचा हात जो एकदा धरला जातो तो कधीच सोडला जात नाही. तू आता त्या जुन्या आठवणींच्या राखेतून भरारी घेणारा एक पक्षी आहेस. तुझे पंख आता अधिक मजबूत झाले आहेत. आकाश तुझं आहे, प्रगती तुझी आहे आणि विजय सुद्धा तुझाच आहे. तुझा नामजप चालू ठेव. श्री स्वामी समर्थ हे नाव तुझे कवच आहे. संकटाच्या लाटा पुन्हा येतील, पण त्या तुझ्या चरणांना स्पर्श करून मागे फिरतील. कारण तुझ्या पाठीशी अनंत कोटी ब्रह्मांड नायक उभे आहेत. मी तुला आशीर्वाद देतोय की तुझ्या मनातील सर्व भीती आता कायमची नष्ट झाली आहे.
तुझा आत्मविश्वास पुन्हा जागृत झाला आहे. पुढे तुझ्या आयुष्यात फक्त आनंदाचा वर्षाव होईल. तुझे शत्रू तुझी प्रगती पाहून शांत होतील आणि तुझे मित्र तुझ्या यशाचा जल्लोष करतील. आता जा आणि पुन्हा एकदा नव्या जोमाने तुझ्या कर्माला सुरुवात कर. मागे वळून पाहू नकोस, कारण तुझं भविष्य तुला साद घालतंय. तुझे दिवस पालटले आहे, तुझे नशीब उजळले आहे. स्वामी तुझ्या श्वासात आहेत, तुझ्या मनात आहेत आणि तुझ्या प्रत्येक पाऊलावर सोबत आहे. डोळे पुस आणि हस, कारण तुझे स्वामी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.